सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पण त्याआधी जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 85 क्विंटलची, कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7650 रुपये, तर सर्वसाधारण दर 7375 रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. आवक 817 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये, तर सर्वसाधारण दर 7400 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक 844 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. पुढची बाजार समिती आहे घाटंजी. आवक 3150 क्विंटलची, कमीत कमी दर 6950 रुपये, जास्तीत जास्त दर 7960 रुपये, तर सर्वसाधारण दर 7750 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.